नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या पाहतो की विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि यातच अनेक पक्ष सभा घेण्यात, दौरे काढण्यात, मेळावे घेण्यात दंग असलेले पाहायला मिळतात. परंतु रिपब्लिकन पार्टी आठवले गटाचे, आठवले गट आहे ते जे काही रामदास आठवले आहेत ते बीडमध्ये येत आहेत. पाच तारखेला त्यांचे मेळावा आहे, त्यांचं जंगी स्वागत सुद्धा बीड जिल्ह्यात केलं जाणार आहे. परंतु हे स्वागत कशानिमित्त केलं जाणार आहे, याची रूपरेषा काय आहे, नेमकं हे आमदारकी म्हणजे विधानसभेच्या अनुषंगाने हा मेळावा आहे का, हे सुद्धा पाहणं औचित्याचं ठरणार आहे. आज आपल्यासोबत दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष, जे काही आठवले गटाचे दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सुरेश माने आपल्यासोबत, आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल माने साहेब, अ, नेमके आठवले साहेब येत आहेत पाच तारखेला, नेमकी कशी रूपरेषा आहे या कार्यक्रमाची, काय सांगाल?
अ, नमस्कार. प्रथमतः सर्वांना अ, पा दिनांक पाच ऑक्टोबर रोजी देशाचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री श्री रामदास आठवले साहेब हे Beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. ते बीडमध्ये साधारणतः अडीच ते तीन वाजताच्या दरम्यान अ, बीडमध्ये दाखल होतील. अ, त्यानंतर बीडमधील राजुरी एसपासून ते मल्टीपर्पल छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे इथपर्यंत रॅली काढल्या जाईल अ, रिपब्लिकन पक्षाकडून. आणि त्याच्यानंतर एका सभेचं आयोजन केलेलं आहे. त्यातमध्ये साहेबांची तिसऱ्यांदा अ, नवी दिल्ली भारत सरकारमध्ये मोदी साहेबांच्या सरकारमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रिपदी वर्णी लागल्याबद्दल आपण जिल्ह्याच्या मायबाप जनतेच्या वतीने व पक्षाच्या वतीनेही त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अनुषंगानेही अ, रिपब्लिकन पक्षाची एक नेमकी काय भूमिका असणार आहे
नेमकं रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार कोण असणार आहे बीडमध्ये? विधानसभेच्या अनुषंगाने म्हणताय, कोण असणार आहे उमेदवार नेमका?
अ, त्याबद्दल मला सांगता येणार नाही. अ, माननीय मंत्री महोदय आणि पक्षाचे अ, अध्यक्ष अ, आठवले साहेब हे ठरवतील. पण एवढं नक्की आहे की रिपब्लिकन पार्टी आणि त्यांचे कार्यकर्ते जी काय भूमिका घेतील त्याच अनुषंगाने आणि अ, त्याच ह्याने आम्ही जाऊ आणि विधानसभेची निवडणूक आमच्या कार्यकर्त्यावरील आणि आमच्या पक्षावरतीच डिपेंड असणार आहे यावेळेस.
मेळावा होतोय, यामध्ये तुम्ही दिव्यांग आहात, दिव्यांगांचे कोणते कोणते प्रश्न असतील ते को-, त्या आठवले साहेबापुढे मांडणार का?
हो, अ, प्रामुख्याने राज्य शासन स्तरावरती असतील किंवा केंद्र शासन स्तरावरती भरपूर काही माझ्या दिव्यांग बांधवांचे आणि भगिनींचे जे काही प्रश्न प्रलंबित आहेत, फक्त कागदपत्रेही कागदपत्र अ, मध्ये दाखवले जात आहेत, पण प्रत्यक्षात त्याची फार कमी ठिकाणी अंमलबजावणी केल्या जाते आहे. तर तशा पद्धतीने दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या वतीने साहेबांना तशा पद्धतीचं निवेदन दिल्या जाईल. राज्य शासनाच्या कडून आणि केंद्र शासनाच्याकडून ज्या काही योजना आहेत त्या प्रत्यक्षात कागदावर नव्हे तर प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी माझ्या घराघरातील, तळागाळातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील दिव्यांग बंधू भगिनींपर्यंत कशा पोहोचता येतील. घर घर म्हणजे रिपब्लिकन पार्टी दिव्यांगांच्या दारी असं आपण एक तसं तर दौरा काढणारच आहेत विधानसभेच्या नंतर, पण त्या अनुषंगाने साहेबांना तशा पद्धतीचं निवेदन देऊन आपण लक्षात आणून देणार आहेत साहेबांच्या.
नेमकं यामध्ये प्रश्न अनेक मांडणार आहेत, परंतु या मेळाव्यासाठी कोणते कोणते नेते, जिल्ह्यातील नेते उपस्थित राहणार आहेत? कारण की त्यांना जे काही भाजप सरकारमध्ये समाविष्ट करून घेतलं केंद्र केंद्र सरकारमध्ये, परंतु आपण पाहतो की जिल्ह्यातील भाजपाचे नेते कोण उपस्थित राहतील का त्यांच्या मेळाव्यासाठी, त्यांचा सत्कार करण्यासाठी?
नाही, हा वैयक्तिक पक्षाचा मेळावा आहे आणि पक्षाच्या वतीनेच सत्कार ठेवलेला आहे आणि जिल्ह्यातील मायबाप जनतेच्या वतीने ठेवला आहे. इतर पक्षातील लोकांना निमंत्रित माझ्या माहितीस्तव तरी सध्या केलेलं नाही आहे, परंतु तसे काही अपडेट आले तर आम्ही ते पण नाही, मला त्याच्यावरती नाही बोलता येणार.
तुम्ही कराल का? आणि नेमकं आपण पाहतो की अनेक प्रश्न आहेत, प्रलंबित आहेत दिव्यांगांचे प्रश्न, त्याविषयी नेमकं जनतेला काय आवाहन करायला पुढच्या अनुषंगाने जनता काय जनतेला काय आवाहन कराल पाच तारखेच्या अनुषंगाने?
दिव्यांग बांधव भगिनी, मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना किंवा जिल्ह्यातील मायबाप जनतेला विनंती करेल की तुमच्या आजूबाजूला कुणी जे कुणी दिव्यांग बंधू आणि भगिनी असतील त्यांच्या अडीअडचणीसाठी किंवा दिनांक पाच ऑक्टोबर रोजी मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यास मी विनंती करतो आहे. तशा पद्धतीने त्या बांधवांनी आणि भगिनींनी स्वतः मंत्री महोदय आणि माझी मेळाव्याच्या ठिकाणी भेट घेऊन त्यांचे काय प्रश्न आहेत आणि कशा पद्धतीने मार्गी लावले जावेत त्यांच्याकडूनही आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करूत आणि तशा पद्धतीने मार्गी लावण्याचाही प्रयत्न करूत.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. हे होते सुरेश माने, दिव्यांग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष. आपण पाहतो की पाच तारखेला मेळावा होणार आहे, या मेळाव्याचं कशी सुरुवात होणार आहे, नेमकं भाषण कशा स्वरूपाचं होणार हे सुद्धा सांगितलं. त्यामध्ये दिव्यांगाचे प्रश्न सुद्धा मांडणार असल्याचं सुद्धा माने साहेब यांनी आपल्याशी बोलताना सांगितलंय. Mauli news media, bureau report, Beed.